केकमध्ये, हलव्यामध्ये, खिरीमध्ये किंवा वेगवेगळ्या मिठायांमध्ये कंडेन्स मिल्कचा वापर होतो. पण हे कंडेन्स मिल्क शहरात तर सहज उपलब्ध होतं, पण काही खेड्यांमध्ये किंवा जो गावाकडचा भाग असतो तिथे सहजासहजी उपलब्ध होत नाही. तर हेच कंडेन्स्ड मिल्क आपण अतिशय झटपट असं घरच्या घरी तयार करू शकतो आणि तेही अत्यंत मोजक्या साहित्यात. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण घरच्या घरी अतिशय झटपट आणि मोजक्याच साहित्यात कंडेन्स मिल्क कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर कंडेन्स्ड मिल्क बनवण्यासाठी इथे सगळ्यात आधी घेतलेलं आहे दूध. तर साधारण अर्धा लिटर इतकं दूध आहे आणि ते आपण ह्या पॅनमध्ये घालणार आहोत. तर दूध जे आहे ते तुम्ही कोणतंही वापरू शकतात, गाईचं, म्हशीचं कोणतंही दूध वापरलं तरी चालतं. पण शक्यतो कंडेन्स्ड मिल्क करताना मी सांगेन की भांडं जे आहे ते असं पसरट घ्या, म्हणजे जे पुढची प्रोसेस आहे ना ती लवकर होते. आणि ह्यातच आपण घालणार आहोत साखर. तर साखर साखर जी आहे ती दोनशे ग्रॅम इतकी साखर घेतलेली आहे, ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हे जे दूध आहे ना ते आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, कारण आपल्याला ह्याची बासुंदी नाही करायची, आपल्याला कंडेन्स्ड मिल्क बनवायचं आहे. आपण जर हे असंच सोडून दिलं तर त्याची साय येईल आणि मग ते असं दाणेदार होईल. तर आपल्याला तसं नको आहे, आपल्याला स्मूथ असं कंडेन्स्ड मिल्क हवं आहे, त्यामुळे हे सतत ढवळत राहायचं आहे. एकदा का दुधाला उकळी आली ना की गॅस जो आहे तो आपल्याला मध्यम ते कमी ठेवायचा आहे, फास्ट गॅसवर नाही करायचं आहे, कारण की काय आहे, खाली जर तळाला जर दूध लागलं, करपलं तर आपलं कंडेन्स्ड मिल्क जे आहे ते असं करपट लागेल, छान लागणार नाही. आणि साधारणपणे एक वीस ते पंचवीस मिनटं लागतात आपलं कंडेन्स्ड मिल्क तयार व्हायला. आणि अतिशय साधी सोपी प्रोसेस आहे, अतिशय सोप्या पद्धतीने बनवून तयार होतं. बाजारातून इतकं महागडं आणण्यापेक्षा घरच्या घरी अतिशय कमी पैशात हे तयार होतं. तर आपलं कंडेन्स्ड मिल्क जे आहे ते जवळजवळ तयार झालेलं आहे. आता ते कसं ओळखायचं, तर हे बघा इथं किती घट्टसर असं हे झालेलं आहे. आपण जे विकतचं कंडेन्स्ड मिल्क आणतो की नाही त्याच्यापेक्षा जरा पातळ असताना आपल्याला हे गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. त्याचं कारण म्हणजे हे थंड झाल्यावर आणखीन घट्ट होणार आहे, त्यासाठी. आता सर्वात शेवटी आपण काय करणार आहोत, अगदी विकतच्यासारखे त्याला टेक्स्चर यावं म्हणून आहे ना ह्याच्यामध्ये आपण सोडा घालणार आहोत. पण तो सोडा आहे ना अगदी चिमूटभर घालायचा, जास्त सोडा नाही घालायचा, चिमूटभरच आपण ह्याच्यामध्ये सोडा जो आहे तो घालणार आहोत. मिक्स करायचं. सोडा घातल्यावर अगदी एक तीस ते पस्तीस सेकंद आपण फक्त हे मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपले हे कंडेन्स्ड मिल्क पूर्णपणे तयार झालेलं आहे. गॅस जो आहे तो आपण बंद करून घेऊयात. तर तुम्ही इथे ह्याचं टेक्स्चर बघू शकता, आपण सोडा टाकल्यावर हे छान असं अगदी फ्लफी झाल्यासारखं झालेलं आहे मस्तपैकी.
आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आपलं कंडेन्स्ड मिल्क जे आहे ते आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे हे कंडेन्स्ड मिल्क जे आहे ते मी हे बाउलमध्ये काढून घेते. तर इथे आपलं हे कंडेन्स्ड मिल्क जे आहे ते मस्त असं तयार झालेलं आहे, पाहू शकता. आता इथे जर तुम्हाला वाटलं की तुमचं कंडेन्स्ड मिल्क घट्ट झालेलं आहे तर ह्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून तुम्ही ॲडजस्ट करू शकता, किंवा जर जास्त पातळ राहिलं तर परत गॅसवर ठेवून थोडंसं तुम्ही ते आणखीन शिजवून घ्यायचं आहे. पण हे आपलं परफेक्ट झालेलं आहे.
हे जे कंडेन्स्ड मिल्क आहे हे तुम्ही केकमध्ये वापरू शकता. जे एगलेस केक असतात ना त्याच्यामध्ये ह्या कंडेन्स्ड मिल्कचा वापर होतो. त्यासोबतच गाजरचा हलवा असेल, दुधी हलवा असेल, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे कंडेन्स्ड मिल्क वापरू शकता. त्यासोबतच खिरी असतील, वेगवेगळे मिठाईचे पदार्थ असतील त्याच्यामध्ये ह्याचा वापर होतो. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून आजचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.